काही सर्व तयारी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता इकडे या बॅगेत जेवणाचं ठेवायचं बाकी आहे. हे थोडेसे युजफुल वस्तू आहेत, तिकडे पूर्ण सेट केलेलं आहे. हर्षल सर नाईक आलेले आहेत. हे दादाचा पिलियन आहे.
एक्साइटमेंट.
जाम एक्साइटमेंट आहे. पहिल्यांदा बाईक राईडला चालले. पहिला दिवस यांचा किती वाजता राईड बंद करतील माहीत नाही. पहिले याला मी फोन करेन.
उद्या उद्या करू फोन.
बाबा हा रातचे फोन करू याला.
कशी एक्साइटमेंट.
कसा पापड म्हणजे तळलेला आहे का भुजले पापड?
चांगले आणायला लागतील.
सगळ्यांना नाही, जागा नाही गाडीवर.
जाऊन दे असं आतरून राहील.
जॅकेट म्हणाले भेटून करून.
ए गाडी वाचरून.
थांब ना.
थांब रे, मी पेड जाऊ.
सर्व सेट झालेलं आहे, तुम्हाला परत एकदा दाखवतो. इकडे बघा, इथं दोन दोन बॅगा ॲडजस्ट केल्यात, म्हणजे सामानही जास्त राहील आणि येताना शॉपिंग आमच्यासाठी केली ते पण आणता येईल. थांब, फुल दिसून दे. हा खिशाला लावतो फुल मस्त.
घरातून निघायच्या वेळी ही सिच्युएशन खूप डेंजर असते. सगळ्यांचे डोळे पाण्याने भरलेले असतात. असं होतं की कोणाच्या डोळ्यामध्ये डोळे समोर बघू पण शकत नाही आपण, अशी सिच्युएशन असते ही.
ए थांब.
फुल
वाटी तो थांब, टिकली लावली बघ. ए थांब.
परत रिटक रिटक.
अरे यार बोलतो.
आजी.
तू दात पुरं का नो तुझा शिलाई दिसल.
हा घे झाला जा.
त्याला गाडीवर बसून दे.
ए, टाडारा. हो करला.
हो चांगे,
तू काय होतीस आता? विरूला आरती करणार. विरू आता आरती करा का तू?
खाली फुला टाक. थांब ना, तो बसला नाही गाडीवर.
ए थांब, बसू दे गाडीवर.
पैसे उलट देतील.
आम्ही हो.
Thank you.
हे बघा,
वाकायला जम वाकायला जमत नाही.
हा
आताच.
गिअर घातल्यामुळे वाका.
स्ट्रगल चालू झालं आतापासूनच.
विवेक सर असले तर काही टेन्शन नव्हतं.
हा आम्हीच बांधायचो.
आता नवीन माणूस.
ए बाजूला नो.
ये एक ये आपण एकदा परत या.
गाडीवर टाक, गाडीवर टाक. आहे थोडा मागे. ए मॅडम बघा.
तुम्ही जाय जत्रेची लाईटी पेटवली.
चला आता.
गाईज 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 पहिले पहिले मी आम कैसे देखो आमची अवस्था.
यांची अवस्था बघा आणि माझी अवस्था तरी खराब आहे.
सकाळी साडेआठला उठलोय, साडेआठ वाजल्यापासून गाडी अशीच पॅक करून ठेवले. पण हे आमचे भाऊ लेट, एवढे लेट आल्यात, आठ वाजता फोन केल्यात, आम्ही निघलोय, सामान पॅक केलेलं दाखवला पण काय निघलेलं नव्हतं.
लेट झालेलं आहे आम्हाला. किती वाजले आता?
घ्या
चलो चलो ए, चलो चलो
चला येतो चित्रा काकू, बाय बाय. अरे उन्हान थांबू थोडा त्रास होईल.
चलो चलो. माझी गाडीला वॉच लॉक करून.
So welcome back to our YouTube channel.
आणि welcome back to your channel.
So आज आम्ही डिस्टन्स कव्हर करणार आहोत अ, वडोदरा टू राजस्थान.
साडेबारा
किती किलोमीटरचा प्रवास आहे?
वडोदरा टू राजस्थान, वडोदरा टू जयपूर सातशे किलोमीटर.
किती किलोमीटरचा प्रवा- प्रवास? जयपूर जयपूर सॉरी, राजस्थान नाही, सातशे किलोमीटर आहे. बघूया.
तर गाईज गुड मॉर्निंग. आज सतरा तारीख आहे, पाहू शकता तुम्ही. सकाळी आम्हाला चार वाजता निघत होता, आता वाजले सात. तर अजून किती वेळ जाईल सांगू नाही शकत. आमचा खालचा रूम रात्री दाखवला नाही, थकलेलो होतो आम्ही, असंच येऊन झोपलो. पसारा आमचा अर्धा खाली नेले. तर आता आज निघतोय. आज कुठे बोलतो आपल्याला? राजस्थान. आम्ही यांना काहीच माहिती नाही. <laughs> राजस्थानला पोचवतो आम्हाला आज. तर बघू कुठे पोचतो आज.
So good morning guys, day two की जर्नी हमारी स्टार्ट हो गई है और ये हमारा बेसमेंट है पार्किंग का. और ये प्रणव पाटिल, क्या लगता है, जो ओपिनियन दे दो अपना, तो कैसा कैसा रहा सफ़र?
झालेली आहे. अच्छा रहा.
और ये हमारे राइडर आज आ रहे हैं.
तर इथे रात्री या हॉटेलला थांबलेलो आम्ही. आता वाजले हॉटेल बँक साडेसात आठ वाजलेत. आता आम्हाला आज अजमेरपर्यंत कव्हर करायचं आहे. अजमेरच्या पुढे पण ट्राय करू. अजमेर काहीतरी सातशे किलोमीटर आहे आणि गरमी खूप आहे, अवस्था बघू शकता. Day to. चला आता बघू, नाश्ता बिष्टा करू काहीतरी रोडला, आम्ही काहीतरी खाऊ पिऊ. विकास सर पण रेडी आहेत.
म्हणजे आज आमचा टार्गेट आहे जवळजवळ सातशे किलोमीटर.
अजमेर
काल झाला होता तीनशे किलोमीटर.
चारशे
काल सॉरी चारशे
पण
काय इज्जत.
झाला होता काल.
अजून विकास आमचा अजून झोपेत आहे.
तर आज आम्हाला सातशे कव्हर करायचं आहे. तर चला जर्नी स्टार्ट करतोय, दिवस दुसरा.
मॅप लगाते हैं.
चलो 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 चलो.
अरे बाई काय रे, काय रे?
अजमेर आहे,
कॅमेरा मला दोन नाही चालत चालत. ब्लॉग अपलोड झाला माझा.
अजमेर सहाशे इथून.
हा
प्रवास अजून चालू झाला नाही, पण घामाच्या धारा आतमधून जाणवत आहेत.
पूर्ण मागपर्यंत ना.
ये हमारी एक घंटे की मेहनत है. सुबह उठते ही पहले ये काम करना पड़ता है. तर बघू शकता, आम्ही आता दुसऱ्यांदा पेट्रोलची टाकी फुल करतोय.
ऐसा उडाव क्या, ऐसा उडाव. आमिर देखो आमिरी.
पहिल्यांदा आम्ही अ, भिवंडीमध्ये टाकी फुल केली होती आणि दुसऱ्यांदा आता वडोदरामध्ये.
त्याच्यानंतर चारशे सोळा किलोमीटर गाडी चालली. बस बघ,
एकदा ॲव्हरेज सांग पब्लिकला, ॲव्हरेज किती आहे आपला?
आता ॲव्हरेज कॅल्क्युलेट करायला लागेल.
या या भजींना भजींना पापडा खायला, फाफडा खायला, मिरची खायला. इथं आम्ही पेट्रोल भरला आणि इथं आम्ही खायला लागलो लगेच.
इथं आम्ही खायला बसलो, म्हणजे गाडी पण भरली. आता आम्ही आमचं पोट भरतोय.
आता गाडी तर भरला, आता आम्ही आमचं भरतोय.
पोट बनतो की मी
कसं लागतं माहीत ना, ठीक आहे.
गरम गरम ठीक आहे.
सो
पट्टा पडला तुमचा सर.
कमरेचा सगळं वापस घेतले गेले. सांगायला राहिलं
गरज.
Good morning guys. आज आज डे थ्री आहे. रात्री आम्ही बघा इथे झोपलेलो, बारा वाजता पोचलो, जेवलो बिवलो, मस्त झोपलो इथेच. आता सकाळी चहा पिऊन इथेच पिलाय. आता आम्हाला इथून अमृतसर काहीतरी सातशे किलोमीटर आहे. ट्राय चाललं की संध्याकाळपर्यंत अमृतसरला पोहोचायचा. आता वाजलेत साडेपाच, तर अमृतसरला बघू किती वेळपर्यंत पोहोचतो आम्ही. ते करतो आमची. ठीक आहे, चला. तर गाईज, एक तासामध्ये शंभर किलोमीटर, पावणे सहा वाजता इथून निघालेलो आम्ही. तर राईट नाव पावणे सात, दिसतं माहीत नाही. शंभर किलोमीटर आलो आम्ही. त्यांना सगळ्यांना झोप आले, मला एकट्याला नाही आले, मी त्यांच्यासाठी थांबलो. डुलक्या मारतात सगळे. एक रायडर तिकडे उठाने पडले बघा, ब्लॉगर उठाने उठाने पडले. ब्लॉगरची हवा टाईट आहे.
तर गाईज, आम्ही उठलो होतो सकाळी चार वाजता.
चार वाजता माकडावर पोहोचले तेव्हापासून झोपलेल तुम्ही धाराडूर पंढरपूर.
चार वाजल्यानंतर उठल्यानंतर
तुम्ही अकरा वाजता
हो ना, तीन वाजता उठत आहो तरी उठत नाही, चारला उठत आहो तरी उठत नाही.
आम्ही चहा घेतला थोडासा.
त्यानंतर एका तासामध्ये शंभर किलोमीटरचा प्रवास कापलेला आहे.
जोरान बोल, आवाज तरी झाला त्याच्या, नाही आवाज नाही जाणार. आवरे आता नाही जात आवाज.
जातो. तर गाईज बघू शकता की ते जवळजवळ पावणे सात झालेत, पण वाटत नाही की पावणे सात झालेत. जेव्हा घड्याळात बघितलं तेव्हा समजलं. ऊन एवढं आहे की असं जसं काही.
आपको एसी रूम, फैमिली होटल है, तुम्हारा खुद का होटल है, हम बड़े भाई।